गाणं केलं असं मला वाटत नाही त्यांनी सत्यात्मक गाणं केलेलं आहे सत्य आहे ते त्यांनी जनभावना त्यांनी मांडलेल्या आहेत आम्ही आज सुद्धा बोलतोय जे चोरी करतात ते गद्दार आहेत आणि पहिल्या प्रथम मी महाराष्ट्राच्या जनतेला स्पष्ट करू इच्छितो की काल कामऱ्याच्या इथे जी काही के तोडफोड केली ती शिवसैनिकांनी केलेली नाही त्याचा शिवसेनेशी संबंध नाही ही कदाचित ना एसांशी गटाने केली असेल किंवा गद्दार सेनेच्या एसनशी गटाने केलेली असेल मुळामध्ये हे जे राज्य चालले ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्शाने चालले की गद्दारांच्या आदर्शाने चाललेला आहे हा आता एक सोक्ष मोक्ष लावण्याची वेळ आलेली आहे आणि काल जे फेकड लोक आहेत त्यांना त्या गाण्यावरनं तथाकथित त्यांच्या गद्दार नेत्याचा अपमान झाला असं वाटलं म्हणून तोडफोड केली हे गद्दार यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणारा कोरट तर कर दिसत नाही राहुल सोलापूरकर दिसत नाही कोश्यारीने अपमान केला होता तेव्हा कोश्यारींचा निषेध करण्याच्या यांचा धाडस नाही हे फेकड लोक आहेत आणि गद्दारच आहेत त्याच्यामुळे कुणाल कामरांनी काही अयोग्य केले असं माझं मत नाही कुणाल कामरानी जनभावना व्यक्त केलेल्या आहेत आणि मुख्यमंत्री महोदयांना मी सांगू इच्छितो की न्याय सगळ्यांना सारखा पाहिजे नागपूरच्या दंगलीमध्ये ज्यांचं नुकसान झाले त्यांना नुकसान भरपाई तुम्ही देणार आहात तसंच कुणाल कामराच्या स्टुडिओची किंवा तिथे जिथे त्यांनी जो कार्यक्रम केला त्या जागेचं ज्याने नुकसान केलं त्याची नुकसान भरपाई त्यांना दिली गेली पाहिजे आणि हे जे भामटे फेकड गद्दार लोक आहेत ज्यांनी काल ही तोडफोड ज्यांना छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला चालतो मात्र गद्दाराचा अपमान चालत नाही त्यांच्याकडनं दाम दुखतेने वसूल का अभिव्यक्ती वगैरे सत्य बोलणं हा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा हल्ला होऊ शकत नाही हे सत्य आहे आणि आम्ही तर उघड बोलतोय की हे गद्दार आहेत त्याच्यामुळे हा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आलं कुठ्याचं आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे गद्दारांच्या बाबतीत कसं काय तुम्ही म्हणता गद्दारांचं काय जिथे त्यांनी उघड उघड चोरी केले सगळं केलेलं आहे त्याच्यामध्ये मुख्यमंत्री किंवा पोलिसांचा दरारा कर, कमी करण्याचं काम हे चाललेलं आहे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री यांचं काही या राज्यात चालत नाही आम्ही वाटेल ते करू शकतो असं दाखवण्याचा हा जो प्रयत्न आहे तो वेळेस चिरडून टाकला पाहिजे पोलिसांचं काम वाढेल कायदे सुवस्था बिघडेल अशी कुठलीही कृती करू नये असा सल्ला अजित पवारांनी अजित पवारांना मी धन्यवाद देतो पण मुळात त्यांच्या आजूबाजूला बसणारी लोकच जर असं काम करत असतील तर पहिलं त्याला आवरलं पाहिजे त्यांनी राहुल आहे की विरोधी मार्गावरच्या आमदारांनी देखील कुणाल कामराचं समर्थन केलेलं आहे आणि केलेलं आहे ना समर्थन सुपारी देऊन कुणाल कामराला हे बघा ह्या सुपार्या कोण कून कोणाला देतो मग नागपूरच्या दंगलीची सुपारी कोणी दिली होती औरंगजेबाचा थडगव करण्याची सुपारी कोणी दिली होती राज्याची वाट लागत लागत चाललेली आहे आणि गद्दारांचं उदात्तीकरण जर फडणवीसांना मान्य असेल तर मला असं वाटतं वाचू शकेल की नाही हे ना की छत्रपती शिवाजी महाराजांचा वारसा घेऊन चालायचं का गद्दारांचा अनाजी पंतचा वारसा पुढे चालवायचा का संभाजी महाराजांचा हाच ह्या सरकारला माझा प्रश्न आहे जर अनाजी पंत त्यांच्यासाठी आदर्श असेल तर त्यांचं वक्तव्य हे सर दिशा है उन्होंने कहा है कि देश में और तो देश लोग है। अर्बन है। वो काम कर फिर आप मंत्री हो ना डबल इंजन चल रही है ना सरकार पूरा देश आपके हाथ में है महाराष्ट्र आपके हाथ में है इसके बावजूद नागपुर में दंगा कैसे होता है तो जवाब देना चाहिए मुझे नहीं लगता कुछ गलत कहा है गद्दारों को गद्दार करना ये किसी पर हमला करने की बात नहीं है जो गद्दार है वो गद्दार है वो, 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 वो पूरा गाना आप सुन लो चाहे तो आपके पास होगा तो बजा कर दिखाओ उसी गाने का जो अर्थ है वही तो है कुणाल कामरा जे सत्य आहे ती जनभावना बोललेला आहे आणि असं जर असेल तर तुम्ही सांगा की जो कोणी सत्य बोलेल सत्य मेव जय ते खोडून टाका आणि गद्दार मेव जय ते लावा उद्धव अभि शिवसेना हमले से शिवसेना का कोई कोबध नाही गद्दार सेनाने इसका कोई शिवसेना से लेना देना नहीं सबा, जिस, है नहीं। जिसके खून में गद्दारी है वो शिवसेना हो ही नहीं सकता गद्दारांचं उदात्तीकरण करणारा आणि शिवरायाचा अपमान झालेला झाला असताना गप्प बसेल हा शिवसैनिक असू शकत नाही ठीक है ते उनके बात उनके पास उनकी बात है वो उनके पास क्योंकि उनको अभी उनके अगर वो गोद पे बैठी है तो उनको संभालने के अलावा और क्या करना चाहिए हर जग एकही न्याय अप्नाव फिर फिर जिसने दंगा भडकाया उनके ऊपर कारवाई क्या करेंगे आप जांच करो और जो भी है आहे गुन्हेगार बघा मला असं वाटत की एकूणच याच्या बाबतीत जे कोणी आपल्या खरोखर इतिहास तज्ज्ञ राहिले असतील त्यांची मदत घ्यायला पाहिजे पण जर वाघ्या कुत्र्याची समाधी हा एक वेगळा भाग आहे पण या राज्यातलं इमान हे उघडून टाकले गेले हे दिसतंय